गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree Gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आज मी घेऊन आले आहे एक छान असा अनुभव. आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव तसेच श्री गजानन महाराज भक्तांची मांदी आई असे दोन्हीचे भाग आपण बघत आहोत. तर काही श्रीभक्त जर नवीन असतील, जे आज पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे आणखी काही अनुभव येणार आहेत, तसेच काही खूप छान आणि खूप अद्भुत असे अनुभव आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेले आहेत, तर ते नक्की आपल्या चॅनलवर जाऊन ते अनुभव तुम्ही बघा आणि पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आपले व्हिडिओ किंवा अनुभव हे दर गुरुवारी येत असतात, तर कुठलाही अनुभव मिस होऊ नये त्यामुळे नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अनुभव आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि सर्व अनुभव साखळी तुम्हाला अनुभवता येईल. बघूया आजचा हा अनुभव. आजचा आपला हा अनुभव आला आहे सिंहगड रोड पुणे येथून आणि आपले अनुभवधारक आहेत श्री विनायक नीलकंठ गोराडे. यांनी तीन अनुभव आपल्यासोबत शेअर केले आहेत, तर ते तीनही अनुभव आपण आता बघणार आहोत. सुरू करूया आजच्या अनुभवाला. श्री गजानन जय गजानन. नमस्कार, मी विनायक नीलकंठ गोराडे, राहणार सिंहगड रोड पुणे. मला श्री गजानन महाराजांचे आलेले तीन अनुभव आज मी आपल्याबरोबर शेअर करत आहे. पहिला अनुभव बघूया. मी ऑफिसला घरातून टू व्हीलरवरून निघालो की गणगण गणात बोते म्हणत म्हणत रोज ऑफिसला जात असतो. एकदा शनिवार वाड्याजवळ गाडी बंद पडली. नामस्मरण चालूच होते. मनात म्हटले, महाराज ही काय परीक्षा घेताय, आणि गाडी ढकलायला लागलो. तोच एकच मिनिटात मागून एक तरुण आला. रंगाने गहुवर्णीय होता. म्हणाला, पेट्रोल पंपापर्यंत मी गाडीला धक्का मारतो, तुम्ही बसा. व त्याने मागून एक पाय फुटरेसला लावत पाच मिनिटात पेट्रोल पंपवर सोडले. मी धन्यवाद म्हटलो. तो हसला व निघून गेला. मनात महाराजांचे मनापासून आभार मानले. पुन्हा नामस्मरण चालू करत ऑफिसला पोहोचलो.
आता बघूया त्यांचा दुसरा अनुभव. एकदा मी शेगावला दर्शनाला गेलो. शेगावला पोहोचलो. भक्तनिवासामध्ये सर्व व्यवस्था झाली होती. दर्शनाला जाणार तेवढ्यातच मला माझ्या पडवळ साहेबांच्या मिसेस कुसुमताई यांना मेसेज पाठवण्याची इच्छा झाली. मी त्यांना मेसेज केला की मी शेगावला आलोय. त्यांनी मला लगेच मेसेज केला, माझ्यासाठी गजानन ग्रंथाची एक मोठ्या साईजची पोथी आणा. आणि मी पोथी घेऊन जेव्हा पुण्याला त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्या म्हणाल्या, काका, सहकार नगरच्या मंदिरात गजानन महाराजांचे मोफत पोथी वाटप होते, पण त्यावेळी माझा नंबर आला आणि पोथीच संपली. मी महाराजांना म्हटले, हे काय महाराज, मला पोथी नाही दिलीत, काही चुकले का माझे? त्या म्हणाल्या की तुम्ही शेगावला पोहोचल्यानंतर मला मेसेज करण्याची सद्बुद्धी तुम्हाला माऊलींनीच दिली आणि मला नवीन कोरी पोथी घरपोच दिली. धन्य धन्य ती माऊली. हा त्यांचा दुसरा अनुभव. आणि आणखी एक त्यांचा तिसरा अनुभव आहे, तोही बघूया. मला अचानक किडनी स्टोनचा त्रास झाला म्हणून मी दवाखान्यात उपचारासाठी गेलो. सोनोग्राफीमध्ये स्टोनचा साईज पाच पॉईंट चार मिमीचा दिसला. डॉक्टर म्हणाले, काही दिवस वाट पाहू, दहा दिवसांनी पुन्हा या. भरपूर पाणी प्यायला सांगितले. माझे दशमी एकादशी द्वादशीचे गजानन विजय ग्रंथाचे महिन्यातून दोन वेळा असे पारायण सुरू होते. सोळा ऑक्टोबरला मला उगाच वाटले की आज गुरुपुष्य आहे व मी एक दिवसाचे पारायण केले. पारायण सुरू करताना मी माऊलींना प्रार्थना केली, माऊली, हे किडनी स्टोनचे अरिष्ट लवकर दूर करा. पारायण संपले व मी वॉशरूमला गेलो. माझ्यासमोर अक्षरशः स्टोन पडून गेला. मी बाहेर आलो व महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो. प्रत्येक संकटात माऊलींना हाक मारली की महाराज लगेच भक्तांसाठी धावून येतात, याची पुन्हा एक प्रचिती मिळाली. श्री गजानन जय गजानन. खूप छान असे अनुभव काकांनी आज आपल्यासोबत शेअर केले आहेत. त्यांनी अगदी कमीत कमी वाक्यरचनेमध्ये आपले अनुभव लिहिले आहे. वेळ, काळ, वर्ष वगैरे त्यांनी टाकलेलं नाही, त्यामुळे अनुभव छोटे छोटे वाटत आहेत, पण भावना आणि श्रद्धा यापुढे ही येणारी प्रचिती म्हणजे खूप मोठं समाधान, खूप मोठं सुख आहे असं मला तरी वाटतं आणि सर्व श्रीभक्तांना वाटत असेल. याहीपेक्षा खूप छोट, जसं मागच्या वेळी मी एक हाराबद्दलचा अनुभव शेअर केला होता, सोबतच मी माझाही अनुभव त्यात शेअर केला होता. तर खूप आनंद होतो, खूप सुखावून जातं हा जो अनुभव आपल्याला मिळत असतो. तर असेच सुखावणारे अनुभवही तुमच्याकडे असतील तर ते आम्हाला नक्की पाठवा. ते अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तुमचे हे अनुभव तुम्ही एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेलच लिखाणकाम करणे तर तुम्ही मला ऑडिओ स्वरूपातही तुमचे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. तसेच तुम्हाला तुमचे नाव न सांगता जर अनुभव सांगायचा असेल, प्रसारित करायचा असेल तर तेही आपल्या या एकमेव चॅनलवर शक्य आहे. तुम्ही तुमचे नाव न सांगता, तुमची कुठलीही ओळख न सांगता तुमचा ए अनुभव आमच्याशी शेअर करू शकता आणि फक्त एक श्री भक्त म्हणून तुमचा अनुभव आमच्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. तुमचे नाव, तुमचे गाव पूर्णपणे गुप्त ठेवण्यात येईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचा कुठलाही अनुभव असेल तर तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुम्हाला जर मलाही नाव सांगायची इच्छा नसेल तर तुम्ही फक्त एक श्री भक्त म्हणून तो अनुभव माझ्यापर्यंतही पोहोचवू शकता. आपल्या या चॅनलला, आपल्या या उपक्रमाला सर्व श्री भक्तांची खूप छान सहकार्य लाभत आहे. असेच सहकार्य, तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम असू द्या, त्याची मला गरज आहे. आणि अशीच आपल्या या उपक्रमाची, आपल्या या चॅनलची उत्तरोत्तर प्रगती होत जावो हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.